राष्ट्र कार्य संघाचे अध्यक्ष बोलले जेवळ प्रसिद्ध होत ते मुद्रे मी आशीर्वाद तोपणा वापर करलं एक मिनिटे बरोमाजी साहे tensor बलोदर आदम पर्यंत 2024 नमस्कार करा आपण सगळे दिसती विधान बोलण्यापूर्वी दपारी मध्ये सरी बोलण्यापूर्वी दपारी

मोला अबिल भसल शिव मोला दंश अली हसन मोलाला दंशद अली हसन मोला दशाल भूषण कवी बवला सत्ताभूषण लपूर मोला सत्ताभूषण लपूर मोला आपण आपल्या जगत मानत मनपूर कान उद्या मजुरा मला कान उद्या माझु महिला

পাউন্ডারি ভিতরে uh, <laughs> يا ايها الذين امنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا مولانا محمد وعلى اله سيدنا মহান শাহী দরবারে লাখো কোটি সুক্রিয়া আদায় করছি যে আল্লাহ রবুল্লা আলমী নিজ নবী সাল্ল সাল্লাম দিকে আমাদেরকে বিশ্ব নেই ভাগাবা ফরিদপুরি বুদ্ধ শাস্ত্রী আজিজ সাহেবের কদম্বারকে হাজির